तर सन्माननीय विचारमंच या म्हणजे मराठीचे आजचे आपले उपस्थित असलेले सर्वात मोठे कवितेचे भाष्यकार, म्हणजे चिंतक, अभ्यासक, सर्व अंगाने ज्यांना आपण उल्लेख करतो असे माननीय वसंताबाजी डहाके, तसंच समोर बसलेल्या प्रभाताई गणोरकर, आमचे गुरुवर्य ऋषिकेश कांबळे सर आणि बाकीचे इतर सर्व सन्माननीय माझे मित्र मंगेश काळे आणि प्रकाश होलकर, उपस्थितांमध्ये देखील सर्व मित्र उपस्थित आहेत. तर या आम्ही लोक आणि इतर कविता असं जे शीर्षक सुरुवातीचं काहीतरी होतं, हे आम्ही लोक आणि हिंस्र कळपाच्या कविता असं का झालं? आम्ही लोक हे संविधानाचं रचित आहे. या संविधानाच्या रचितामध्ये काय मोडतं? तर आम्ही भारताचे लोक, हे एक सार्वभौम राज्य असं त्या त्या सुरुवातीचीच ओळ आहे. संविधानाच्या उद्देशिकेमध्ये ते म्हटलं गेलंय, सार्वभौम, समाजवादी, धर्मनिर धर्मनिरपेक्ष, लोकशाही, गणराज्य, न्याय, स्वातंत्र्य, समानता, बंधुता, एकता, एकात्मता हे सगळे शब्द ज्या प्रास्ताविकेमध्ये येतात, या प्रास्ताविकातल्या शब्दांची त्यानुसार काही चालू नये, त्यानुसार कोणतीच गोष्ट घडू नये असं त्या संविधानातले शब्द आणि त्यांचा वापर कधीच करायचा नाही हे ठरवून दुसरे शब्द विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, उपासना, स्वातंत्र्य, दर्जाची आणि संधीची समानता यांना तिथेच विरोध हा आजच्या हिंस्र कळपांच्या लोकांनी सुरू केलेला आहे. आणि ते लोक कोण आहेत? लोक सांगतात त्यांचा तीनशे वर्षाचा इतिहास आहे, कोणी सातशे वर्षाचा, कोणी हजार वर्षाचा, किंवा तो मानवाच्याच लढ्याचा इतिहास आहे असंही सांगतात. परंतु हे लोक हे लोक दर काळात होते आणि आपल्या या शंभर वर्षाचा इतिहास म्हटलं तर ते युरोपाच्या संदर्भातलं ते उदाहरण देऊन, जर्मनीचं उदाहरण देऊन आपण तिथून काही गोष्टींची सुरुवात करतो आणि त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन उभे राहिलेले हे आपले सव्वाशे शंभर वर्षातले हे लोक, ज्यांना शंभर वर्ष पुढच्या वर्षात होत आहेत. काय शिकले ते तिकडून? तर ते विचारांना विरोध करायला शिकले, अभिव्यक्तीला विरोध करायला शिकले. ते विश्वास आणि श्रद्धा ते मानत नाही, ते एक विशिष्ट प्रकारची उपासना करायला सांगतात, इतरांच्या उपासनेला विरोध करतात. ते स्वातंत्र्य तर सोडाच, पण दर्जाची आणि संधीची समानता तुम्हाला मिळणारच नाही अशा एकवीस विरुद्ध सात शब्दांचा लढा ते तिथंच लावून देतात.
गंगाधर अहिरेंच्या कवितेचा विषय हा याच हिंस्र कळपांच्या कविता आहेत. हे कळप आपल्या भारतामध्ये कधीपासून तयार झाले? मला वाटतं हे मॉब लिंचिंगचे प्रकार खूपच जुने आहेत. म्हणजे तो याच्यामध्ये आपल्याला संत महंतांच्या हत्या देखील त्याच्यामध्ये येतात. म्हणजे चक्रधरांपासून सुरुवात करून ती आतापर्यंत आपल्या पानसरे आणि दाभोळकरांपर्यंत ती गोष्ट येऊन थांबते. पण गेल्या पंचवीस वर्षामध्ये परत गोधराचं हत्याकांड आहे, त्याच्यातून उभारीस आलेलं हे बिल्किस बानोचं परवाचं प्रकरण आहे. एवढ्या वर्षानंतर काय न्याय येतो तो न्याय तरी म्हणावा का? या कवितेची सुरुवातच त्या बिल्किस बानोपासून आहे. वर्तमानपत्रात वाचत असलेल्या सगळ्याच्या सगळ्या बातम्या ह्या कवितेचा विषय होता. गंगाधर अहिरेंच्या प्रतिपादनाप्रमाणे त्यांनी जे सांगितलं की मी या प्रकारची कविता लिहितो आणि त्यांनी ती प्रचारकी म्हणून सांगितलं. मला कवितेच्या इतर कोणत्या बाकीच्या सौंदर्यशास्त्रीय मूल्यांशी वगैरे त्याच्या कंसातच आलं हे सगळं, म्हणजे मी माझ्या प्रस्तावनेत पण लिहिलेलं आहे. किंबहुना आमचं मनमाडला दोन दिवसाचं एक गंभीर अशा प्रकारचं चर्चासत्र झालं आणि त्या चर्चासत्रामध्ये देखील या कलेचा आणि या जीवनाच्या बदल्या याच्या आसाबद्दल पुन्हा पुन्हा चर्चा झाली. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने तो आस हलून पा हलून पाहण्याचा प्रयत्न करतोय. तो चळवळीच्या कार्यकर्त्यांना या बाजूने जावं वाटतं आणि कलावंत कवींना मला वाटतं की त्यांच्या त्या फॉर्मबद्दल, त्याच्या रूपाबद्दल आणि नंतर त्याच्या बदलणाऱ्या आशयाबद्दल चिंता आहे. या कवितेचं वैशिष्ट्य की ते रूपस्तराचा आशय, रूप स्तराची कविता ही आशय स्तराची कविता किंवा ती वाक्य स्वरूपाने जेव्हा तशी येते. सरांनी त्या डहाके सरांनी त्याबद्दलचं मोठं प्रतिपादन तिथं विचलनाच्या संदर्भात केलं आणि त्यांनी ते बरंचसं समजून सांगण्याचा प्रयत्न. अशा अनेक गोष्टी याच्यामध्येही सापडतात आपल्याला. म्हणजे प्रयोगशीलतेचे प्रकार तर अनेकच आहेत. म्हणजे जसं त्यांनी आता एकाने कविता त्यांची गाऊन म्हटली, म्हणजे माझं म्हणणं आहे की गंगाधर जर शाहीर आहे तर ते शाहीर तेही गाऊन म्हणत असतील, तो स्पर्श इथं आहे. सहजपणे उगवत्या लयीमध्ये जाता जाता कविता वाचणं आहे आणि त्याला देखील एक विशिष्ट प्रकारची लय त्यांनी दिलेली आहे. ही लय मला वाटतं अतिशय या दलित कवितेमध्ये ही अतिशय जुनी लय, म्हणजे नामदेव ढसाळांपासून ती आपल्या अरुण काळे आणि भुजंग मेश्राम आणि आता अलीकडचे आमचे अशोक इंगळे किंवा अशोक नामदेव पळवेकर यांच्या सगळ्यांच्या कवितामध्ये दिसणारं एक वैचारिक जे विश्व आहे, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वैचारिकतेने भारावलेलं आहे, जे महाकारुणिक गौतम बुद्धाच्या संदर्भाने जे भाष्य करतं आणि परत या राजकीयदृष्ट्या सक्रिय झालेल्या समुदायामधून आपल्या जगण्याचं एक श्रेय प्रेय सगळं शोधणारे लोक हे या कवितेमध्ये आहेत. आणि हे सगळे लोक मिळून या एका विशिष्ट प्रकारच्या निर्माण झालेल्या कळपांच्या मानसिकतेला विरोध करतायत. मला वाटतं या कविता संग्रहाचं वैशिष्ट्य आहे की एका तात्कालिकतेपासून आता आत्ताच्या घटनांपासून ही कविता संग्रह सुरुवात करतो, परंतु तो अतिशय दूरवर जातो, तो आपल्या इतिहासात जातो, इतिहासाचे अनेक संदर्भ जागे करतो. या इतिहासामधले अनेक दुखऱ्या जागा ज्या आपल्या संपूर्ण मानवतेच्यासाठी झगडलेल्या लोकांना जिथे अडायला लागलं तिथली माणसं, तिथली पात्र, ते प्रसंग गंगाधर अहिरे ते उभे करतात. ते जुन्या अशा प्रकारच्या बुद्धाच्या अनेक मिथकांना किंवा त्यातल्या पात्रांना किंवा त्यांच्या कहाण्यांना आपल्यामध्ये जागा करतात. बिल्किस बानोला जसं ते बोलतात तसं ते आपल्या आईच्या संदर्भाने देखील इकडे चळवळीची परत त्या आईबद्दल त्यांनी आताच माहिती दिली. किती चळवळीचं एक सोडून दोन कविता आहे आईवर. परत एक असा नवीन ट्रेंड आहे की प्रत्येक कविता संग्रहामध्ये व्यक्तिचित्र किंवा व्यक्तिवेध घेणाऱ्या कविता देखील येत असतात. तर या सगळ्या कवितांचं जे विश्व आहे ते आपल्याला इथे दिसतं. त्याच्यात विधान आहे, संबोधन आहेत, वर्तमानाचा या व्यक्तिवेधातून घेतलेला आरसा या कवितांमध्ये दिसतो. आणि भाषा जर म्हटली तर ही आपली तुमची नाशिकचीच भाषा आहे. म्हणजे बरेचसे शब्द मी वाचले, आता हिजड हुमाला वगैरे तुम्ही वाचले तर तुम्हाला ध्यानात येईल की ते आपल्या रिक्षावाले वगैरे सगळ्यांशी बोलत असताना जे सहजपणे शब्द सापडतात तेच या कवितांचा मला वाटतं विषय पण आहेत. म्हणजे ब्रतोल बक ब्रेक्ट असेल किंवा मोहम्मद दरवेश असेल, इवान बुनिन असेल, निजार कब्बानी असेल किंवा अब्दुल पेसियो असेल, या मध्यपूर्व आशियातल्या म्हणजे जर्मनीपासून तर या अरबी इराकी या परिसरात असणाऱ्या कवींनी त्यांच्या तिथलं जे वर्तमान ज्या पद्धतीने मांडलेलं आहे तसंच आणि ते वर्तमान आपल्याला राजकीयदृष्ट्या बदलायचं आहे या दृष्टीनं गंगाधर अहिरेंची कविता देखील वाटचाल करते आहे असं म्हणता येईल. आणि या सगळ्या त्या कवींमध्ये आणि या कवींमध्ये आपल्याला एक सूक्ष्म असा फरक आहे किंवा लढ्यामध्ये फरक आहे, तोही आपल्याला जाणून घ्यायचा आहे आणि तो मला वाटतं आजच्या श्रोत्यांनी ध्यानात घेणं गरजेचं आहे. आजच्या या हिंस्र कळपाच्या शक्तीशी असलेला लढा, आपला हा लढा केवळ राजकीय नाही आहे, कारण ते राजकीय लढा तुमच्याशी करतच नाहीये. त्यांनी सांस्कृतिकदृष्ट्या विशिष्ट हत्यार हातात धरून तो लढा सुरू केलेला आहे आणि त्या सांस्कृतिकच्या मुळाशी जाऊन, इथल्या माणसांच्या मनाशी जाऊन, मनाच्या तळाशी जाऊन त्यांनी ज्या गोष्टी सुरू केलेल्या आहेत याला पुसून टाकणं वाटतं तेवढं सहज सोपं नाही.
हे जे सगळे मी कवींची नावं वाचली, तिकडची सत्ता एका दुसऱ्या गटाकडून डायरेक्ट उलथून टाकता येऊ शकते. आता कालच परत सिरियामध्ये सुरू झालं की सगळे लोक एकत्र येतात आणि ते त्या राजाला हाकलून देतात किंवा त्या अध्यक्षाला हाकलून देतात. ते बांगलादेशमध्ये पण चालू आहे, सगळ्याच देशांमध्ये चालू आहे. आपल्या देशात हे कधीही होणार नाही. होण्याची शक्यता येत्या पन्नास वर्षात मला स्वतःला दिसत नाही. याचं कारण हे सांस्कृतिकदृष्ट्या उगारलेलं जे हत्यार आहे हे अतिशय खोलवर आहे, हे अतिशय तीक्ष्ण आहे, तलवारीच्या पात्यासारखं आहे आणि आपल्याला त्याच्यावरच चा-, चालायचं आहे. चळवळीची दिशा आणि दशा काय आहे आपण बघतो. अरुण काळेने तर निळ्या कोल्ह्याविषयी लिहिलं होतं. तो निळा कोल्हा आपला कसा आहे, तो जोपर्यंत आपलीच गोष्ट करत नाही तोपर्यंत आपलं सगळं अवघड आहे. आपलीच माणसं आपली भाषा बोलत नाहीत, आपली माणसं निवडणुकीत विकली जाताना आपण बघतो. ते स्टेटमेंट कसे देतात, राजकीय पक्ष देतात. हिंसर कळपाचं समर्थन कोणी करावं, राग आला तरी हरकत नाही, आंबेडकरी पक्षानं करावं. आपल्याच एका कार्यकर्त्यांकडून लोकांना मारहाण होणी-, हो-, होत असताना त्याचं समर्थन करावं. आणि मग तुम्हाला कळतं की हे पाझरलेलं तिथून यांच्यात पण आलेलं आहे. त्यामुळे हा लढा अवघड आहे. वैचारिकतेचा लढा जर तुम्हाला वैचारिकतेने करता येत नसेल तर अशा प्रकारचा हे युद्ध जे आहे, हा, तर हे युद्ध तुम्हाला अवघड होत जाणार आहे. आणि म्हणून मला वाटतं की याच्यातल्या कविता पण वाचल्या, अ, या कविता प्रत्यक्ष खूप म-, म्हणजे ज्या पद्धतीने त्या वाचल्या गेल्या त्या पद्धतीचा तिचा सूर नाही. म्हणजे खरं तर एक स्टेजची कविता म्हणून वाचणं एक वेगळं आहे, परंतु गंगाधर अहिरेंनी ज्या पद्धतीने त्या ज्या स्टेजला त्या कविता लिहिल्या बसून, ती जी त्यांची जी अवस्था आहे ती फार घालमेलीची अवस्था असणार आहे, मला असं वाटतं, फार दुःखी अवस्था असणार आहे. त्याच्या त्या दुःखी अवस्थेला तितक्याच संथपणे तुमच्या कानात शिरून किंवा ते वाचण्यातूनच जाईल मला असं जास्त वाटतं. आणि वाचताना जो मनुष्य त्यांची जी अवस्था होती ती वाचताना ती अवस्था होती, लिहिणाऱ्याची जी अवस्था आहे ती वाचताना जी अवस्था होते हे आपण इथे बघितलं. पण आपल्याला त्या कविता मला वाटतं शांतपणे वाचाव्या लागतील. आणि त्या कवितांचं देखील अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या कविता आहेत. मी सांगितलं संबोधनाची कविता आहे, त्याच्यात विधानांची कविता आहे, त्याच्यात मुक्तलयीची कविता आहे, त्याच्यात छंदाची पण कविता आहे, त्याच्यात अष्टाक्षरी पण आहे, त्याच्यात ललकाऱ्या पण आहे, त्याच्यात आवाज आहे, त्याच्यात मोर्चातील उद्गार आहे, सगळ्या गोष्टी आहेत याच्यामध्ये. या संग्रहाचं वैशिष्ट्य म्हणजे त्याला मागे आणि पुढे परत कवीनं बरंच काही लिहिलेलं आहे, ते वाचण्यासारखं आहे.
तुम्ही निवडून आले का? कुठे आहात तुम्ही?
आणि परत हे पुस्तक या दलित कवितेच्या परंपरेमध्ये कुठल्याही प्रकारे ज्या प्रकारची आकाराची किंवा प्रकाराची आशयाची विविधता पाळली गेली, तसं हे संग्रहाच्या आकाराच्या दृष्टीने पण बघ बघण्यासारखं आहे.
तुम्ही घेतो आले का?
म्हणजे नामदेव ढसाळांनी किंवा नंतर इतरही कवींनी हे जे प्रयोग केले, डहाके सरांचं पण एक पुस्तक आहे वेगळ्या आकाराचं, तर ते कुठल्याच कप्प्यात बसत नाही, त्याला कुठल्या तरी असा कप्पा किंवा ते निराश ठिकाणी ठेवावं लागतात सगळे पुस्तकं. व म्हणजे आणि वाचताना सुद्धा आपल्याला हे मान डेमी वनेटचं जसं पान राहतं त्याचं एक ते बनवताना शास्त्रीय बनवलेलं आहे खरं डेमी वनेट. तुमची नजर एक विशिष्ट ह्याच्यातपर्यंत जाते, विशेषतः ज्यांना असं टिकलीचा चष्मा लागला आहे, काही लोक टिकलीचे असतात समाजामध्ये, तर ते टिकलीचं वाचताना असं खाली गेलं की ते खाली जातं आणखी, मग ते नाही वाचता येत खाली, मग त्याला पुस्तक असं परत वर करावं लागतं. म्हणजे ऑब्जेक्टचं असंच म्हणणं आहे की तुम्हाला पुस्तक हलवता नाही लागलं पाहिजे, वाचताना हलवा नाही लागलं पाहिजे, ही साधी गोष्ट आहे. म्हणजे त्यामुळेच तो डेमी वनेटचा आकार जन्माला आलेला आहे. पण आता सर्व प्रकारची, आमचे मित्र बनसोडे दादा म्हटले की सर्व प्रकारचे संकल्पनाच मोडून काढायचे. आता ह्या संकल्पना मोडत मोडतच आपण इथपर्यंत आलोय. चित्र अतिशय उत्तम आहे या संग्रहाला, रेखाचित्र उत्तम आहे, म्हणजे मिलिंद कडणेचा वापर या संग्रहाला होईल असं मला वाटलं नव्हतं, आणि पहिल्यांदा अतिशय चांगल्या रीतीनं त्याचा कवितांचा म्हणजे चित्रांचा वापर मुखपृष्ठावर आलाय. मिलिंदची फक्त रेखाचित्र असतात, ती रेखाचित्राचं आणि ते रेखाचित्र देखील फार समर्पक असे ते या झुंडीच्या या कळपांची गोष्ट तुम्हाला अधोरेखित करतं. मी त्याची या संग्रहातली जी मलपृष्ठावरची कविता आहे ती वाचतो आणि थांबतो. क्रुसावर येशूच्या देहाला ठोकला नाही खिळा, सम्राट बृहद्रथाच्या केसाने कापला नाही गळा, माणसातील भेद आम्ही कधी रचले, रेड्यानं वदले वेद आम्ही नाही ऐकले, तुकोबा गेले वैकुंठी आम्ही नाही पाहिले, शंभुकाचे शिर आम्ही कधी छाटले, एकलव्याचा अंगठा आम्ही कधी कापला, आम्ही कधी जिवंत गाडले गेले वारकरी चोखोबाला, संत कबीरने रोहिदासाला कोणी हलाल केले, नि साळसूत त्यांचे वधस्तंभ इथं कोणी केले रोवले, कपटाने सिंहासनाचे झालो नाही चालक, माणसांना गुलाम करून त्यांचे झालो नाही मालक, आम्ही लोक तुमच्या प्रतिक्रांतीनं तथागताचं सांस्कृतिक संचित करून अपौरुषीय अवतारवादाला आणून सजवून शूद्र ठरवून पांढरं फटक होईस्तोवर केलं तर शुष्क, इतिहासनी भूगोलही तुम्ही केलात निरंक, तुम्ही उभं केलं चातुर्वर्ण गारुड, मृदंग वाजवून भेदांचं गायलं भारूड, तुम्ही विधिवत ठेवले शाबूत कारुणारू, तुमच्या सेवेसाठी मी निरागस मन कायावर बरसली तुमच्या वर्चस्वाची काठी, रक्त आटून मुक्यानं चाललो जणू पाणी वाहते हेले, पण सूर्याच्या धगीनं ज्यांच्या मनमेंदूत अंकुर फुटले ते आम्ही भारतीय लोक, ते आम्ही भारतीय लोक हे रचित या अस्वस्थतेपासून तर बुद्धाच्या शांतीपर्यंत येऊन थांबतं. ही कविता पॉलिटिकली करेक्ट आहे मी असं म्हणेन.
ती एथिटिकली म्हणजे ती तत्वदृष्ट्या किंवा ती त्या दृष्टीने देखील ती करेक्ट आहे असं आपण म्हणू शकतो. ती पोएटिकली देखील त्यांनी आपल्या पद्धतीने करेक्ट केलेली आहे, म्हणजे ती दलित कवितेनेच केलेली, सगळ्या परिवर्तनवादी च-, चळवळीच्या कवीने केलेली कवितेनं ती तशा प्रकारची करेक्ट केलेली आहे. त्याच वाटेवर चालण्यासाठी इथून पुढच्या कवींना देखील मला वाटतं हे सगळे अशा प्रकारचे अस्वस्थ कविता लिहिणारे आता तिशी चाळीशी पंचेचाळीशी पन्नाशी पर्यंतचे कवी मला आढळत नाहीये. हे सगळे साठी उलटून गेलेलेच आहेत. मग ते अशोक इंगळे असेल, अशोक पळवेकर असेल किंवा स्वतः गंगाधर अहिरे असतील, आमचे अविनाश गायकवाड आहेत. आता हे सगळे साठी ओलांडून गेले. ते म्हणले की हस्ताक्षर सुंदर पाहिलं ऋषिकेश कांबळेंचं अविनाशनं, तो म्हणला काही दिवसांनी कळणारच नाही लोकांना की असं लिहिलं जात होतं म्हणून, किंवा लोक काहीतरी राजा ढाले पण काहीतरी करत होते. हे सगळं तुम्ही विसरत जाणार आहात. हे विसरत जाण्याच्या काळामध्ये अशा प्रकारची कविता कार्यकर्ते लिहिणं लिहिले जाण्याची म्हणजे विसरत जाण्याची शक्यता आहे त्यांच्याकडनं. तर हे कसं तरुणांमध्ये परत पुढे आणता येईल आणि त्या सांस्कृतिक लढ्याला तुम्हाला उत्तर कसं देता येईल आणि आपल्यातले निळे कोलेट वेचून आणि ते कशा पद्धतीने त्यांना दूर करता आलं पाहिजे, समाजानंच हा ठरवण्याचा निर्णय आलेला आहे. आणि हिंस्र कळपांच्या कवितांना आम्ही सगळे सामोरे जाऊ, पण आमचे जे काही म्होरके हेच तुम्हाला बदलण्याची गरज आहे, हे यातून प्रतीत होतं. धन्यवाद.
मला सरांची आवडलेली कविता गोमूत्राच्या पेल्यातून. इथं बरंच काही बाई पद्धतशीर सुरू आहे. इथं बरंच काही पद्धतशीर सुरू आहे. इथं गोमूत्राच्या पेल्यातून विष पाजलं जात आहे. सहिष्णुता रस्तोरस्ती घेऊन फिरते तीक्ष्ण हत्यार. लख उजेडी मुखांवर डांबर फासताय तडीपार. सेक्युलर झेंडे उजव्या सोंडेतून तीर्थ प्राशित आहे. इथं गोमूत्राच्या पेल्यातून विष पाजलं जात आहे. साधुलयात साधुलयात अग्निकुंडावर वंशभेदांचं तेल उकळतंय. ज्वाळेच्या जिभल्यांवर जाळपी संविधान जाळतोय. सनातन पखवाजावर मनुस्मृती धिंगाणा घालते. इथं गोमूत्राच्या पेल्यातून विष पाजलं जात आहे.
तुकयाच्या टाळ चिपळ्या, तुकयाच्या टाळ चिपळ्या आणि वीणा प्रदर्शनी दिसते. ज्ञानोबाच्या कुटीच्या चाव्या मुक्ता इंद्रायणीत शोधते. नवा मंबाजी आणि विसोबा न्यायालयी बसून आहे. इथं गोमूत्राच्या पेल्यातून विष पाजलं जात आहे. सूर्याची पिल्ल बोलत नाहीत राजा, जिभेची बांधून गाठ. सूर्याची पिल्ल बोलत नाहीत राजा, जिभेची बांधून गाठ. वधस्तंभापाशी उभा जल्लाद सावजाची पाहतोय वाट. भोवती सोल्जर, भोवती सोल्जर, तरीही महाराजा इथे भयभीत आहे. इथं गोमूत्राच्या पेल्यातून विष पाजलं जात आहे. धन्यवाद.
Thank you. पुढची कविता आहे उजव्या सोंडेची कळप. मी मी असतो महाकाय अजस्र जबड्यात, मी असतो महाकाय अजस्र जबड्यात, कधी तडफडतोय अनामिक विळख्यात, कधी उंच सुळक्यावरून कोसळतोय, आणि आता आणि आता महापुरातून सुसाट वाहतोय. हे कोण हत्यारबंद, हे कोण हत्यारबंद माझ्या मागे धावताय आणि या भोवती ज्वाला मी सपुरा जळतोय. हे अवयव माझे गळूगळू देही नाही त्राण, आणि हे हे अवयव माझे गळूगळू देही नाही त्राण, हे शरीर आहे जिवंत की झालंय गतप्राण. हा व्हेंटिलेटर माझ्या उरात प्राण भरतोय की की शिल्लक ओटू बलून मधून एमटी करतोय. छाती धपापते निभाता होतोय वर खाली, माझे जगणे मरणे या यंत्रणेच्या पखाखाली. सुरू आहे श्वासोश्वास, सुरू आहे श्वासोच्छ्वास असा होतोय मला भास, आणि माझ्या भोवती प्रेतांची ही कुणी मांडली रास. रक्तदाबाच्या वेशात मरण भय, रक्तदाबाच्या वेशात मरण भय, हररोज दबा धरून स्मशान उभे ताटकळत माझ्या विदाईचा फतवा घेऊन. मी घरात मी घरात मी रस्त्यावर मी ऑफिसात असतो बुजगावून करतो जगण्याचा अभिनय. मी घरात मी रस्त्यावर मी ऑफिसात असतो बुजगावून करतो जगण्याचा अभिनय. खर तर खर तर मी असतो नपुंसक पुरुषी वेशातून, खर तर मी असतो नपुंसक पुरुषी वेशातला, माझ्यापेक्षाही असते अस्मिता फारास रोडवरील हिजड्याला.
मी लोकल ट्रेनमध्ये लोटांगून, मी लोकल ट्रेनमध्ये लोटांगून, मी चाटतो बॉसचे बूट लोटांगून. कुणी दिलाय हवामानाचा अंदाज, माझे सारेच गात्र गारटती. आभाळात चमकते वीज आणि पडते लोखंड माझ्या दारी. आभाळात आभाळात चमकते वीज आणि पडते लोखंड माझ्या दारी. झाली आहे व्हायरल अफवा जगबुडीची आणि मी बुडवितो कुलदैवत पाण्याखाली. झाली अफवा जगबुडीची आणि मी बुडवतोय कुलदैवत पाण्याखाली. अवतरला कोरोना कहर, मी घरात लॉकडाऊन उडून चिलखत अंगावर. मुंगीला जसा मुताचा महापूर, मीही मरण भयाने सैरभैर. उधळली चौकात जाती दंगल आणि माझे मध्यमवर्गीय शटर कायमच कुलूप बंद. झाला घोषणांचा कल्लोळ रस्त्यावर, झाला घोषणांचा कल्लोळ रस्त्यावर. मी म्हणालो हे साऊंड पोल्युशन, हा मार्गस्थ मोर्चा हक्कदायी. मी म्हणतो या लष्करी भाकरी अनाठे. लढते म्हणाले, लढते म्हणाले संघर्ष असतो जीवनदायी. लढते म्हणाले संघर्ष असतो जीवनदायी. मी पुटपुटतो सेफ झोन मध्ये रवंत सुखदायी. एनलार्ज सार्वजनिक चिंता, क्रांती चौकात माझं बोनसाई जगणं निवांत गारव्यात. मी जागा आहे, मी जागा आहे की आहे गाढ निद्रेत? स्वप्नातही हत्यारबंद झुंडी मला देताय चकवा, की हिटलरच्या ब्लॅक आर्मीचा रंग हळूहळू होतोय भगवा, की हिटलरच्या ब्लॅक आर्मीचा रंग होतोय हळूहळू भगवा. हे कसले संकेत? माझ्यातील भयाचा प्रश्न. फ्राईडने उगारली छडी आणि गरजला भोवती उजव्या सोंडेचे कळप. निद्रेतही येत आहेत चौफून उधळून. तू शिकून घे, तू शिकून घे कळपाशी लढायला. ही हिंस्र झुंडी, हे हल्लेखोर, हे रेपर, ही कोयता गँग, हे खुंखार कळप. या अराजकात मी दबू दबून मुरदाड आणि हे वर्चस्वाचे झेंडे रक्ताला आसक्त. आणि मध्यमवर्गीय ससे, आणि मध्यमवर्गीय ससे खुराडी भयग्रस्त. हा माहोल जणू एकतर्फी युद्धप्रहर, हा माहोल जणू एकतर्फी युद्धप्रहर. आणि माझे सुरक्षित जिवंत मढे सांभाळून बंकर, माझे सुरक्षित जिवंत मढे सांभाळून बंकर. धन्यवाद.